त्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगानं काय कारवाई झाली किंवा आपण ते निकाली काढले का, संबंधित निकाली निघाले असतील तर त्याच्या बाबतीतलं तुमचा सविस्तर अहवाल त्या ठिकाणी लागेल किंवा संबंधित अर्ज निकाली निघाले तक्रारी असतील त्या तक्रारी आपण त्या ठिकाणी स्वीकारणार आहे. माझी फक्त SDO एक विनंती आहे की बैठक घेत असताना एका प्रशस्त ठिकाणी जर घेतली तर लोकांना किमान बसण्यासाठी खुर्च्या व्यवस्थित त्यांना बसता यावं, त्यांच्या गाराणी मांडता यावी, सांगता यावी, तर अशा पद्धतीचं नियोजन करा ना. ठीक आहे, आज आपली पहिली बैठक होती आणि इथून पुढच्या कालावधी मात्र पण माझं प्रशासनाला एक सांगणं आहे की जी गर्दी आहे ही गर्दी कधी वाढते, संबंधित तलाट्याकडे एखादा वारसाचा फेर आला आणि संबंधित तलाट्यानं त्या वारसाचा फेर मुदतीत नाही ओढला तर तो माणूस काय करतो, शेवटी कंटाळून कुठला ना कुठल्या लोकप्रतिनिधी गाठतो, त्या लोकप्रतिनिधीला सांगतो की बाबा संबंधित तलाट्याकडे माझा दिलाय पण त्यांनी काय माझं काम केलं नाही. सांगायचा मुद्दा आणि तात्पर्य हेच आहे की प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी त्यांचं काम जर प्रामाणिक त्या ठिकाणी पार पाडलं तर इथं होणारी गर्दी ही आपोआप कमी होते. पण तुम्ही जर तुमचं काम व्यवस्थित नाही केलं तर मग इथं होणारी गर्दी वाढत राहणार. आणि माझी पद्धत अशी आहे की इथं आलेल्या माणसाचा शेवटचा अर्ज जोपर्यंत आपण त्या ठिकाणी स्वीकारत नाही तोपर्यंत प्रशासनातल्या सगळ्या लोकांना इथं बसून राहावं लागणार. माझं इतकं सांगणं आहे की जितका वेळ आपला अधिकचा मीटिंगला घेण्यासाठी लागेल त्याचा अर्थ असा आहे की तितकं काम आपण कमी करतोय. ह्याच्यात मला तुमच्याकडनं एवढंच अपेक्षित आहे की आज समजा आपल्या बैठकीला 4 तास लागले, 5 तास लागले तर किंवा पुढच्या आढावा बैठक आपली 4 तासात कशी होईल याच्यासाठी तुम्ही तुमचे काम तुमच्या तुमच्या तिथं हे करायचं कारण एवढंच आहे की जसं की आता तुम्ही बघितलं असेल काही दिवसापूर्वी लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या, त्याच्यात लोकप्रतिनिधी या नात्यानं आम्हाला आमचं इव्हॅल्युएशन होत आहे, आमच्या 5 वर्षाचा कामाचा स्तर बघितला जातोय, लोक ठरवतात बाबा ही माणूस कामाचा आहे का बिनकामाचा आहे, कामाचा असेल तर मतदान टाकते, बिनकामाचा असेल तर मग पाडते. अशा पद्धतीनं आमचं इव्हॅल्युएशन होतंय. पण आमचं इव्हॅल्युएशन होत असताना मी गावगाव आलेल्या अडचणी अशा आहे की प्रशासनातल्या एखाद्या अधिकाऱ्यानं जर नाही काम केलं, समजा एखाद्याचं घरकुल आहे, एखाद्याचं रेशन कार्ड त्याला बदलून द्यायचंय किंवा नवीन रेशन कार्ड द्यायचंय, एखाद्याला कास्टचा दाखला द्यायचा आहे, सर्टिफिकेट तुमचं काढून द्यायचंय आणि त्याला वेळेत जर नाही गेलं तर तहसीलदार तर कुठं निवडणुकीला उभा राहत नाही, SDO पण कुठं निवडणुकीला उभा राहत नाही, BDO बी निवडणुकीला उभा राहत नाही, तुमचा ग्रामसेवक बी उभा राहत नाही. पण त्यानं नाही केलेल्या कामाचा फटका कुणाला बसतंय?
लोकप्रतिनिधी. म्हणजे तुम्ही जर नाही काम केलं तर त्याचा इम्पॅक्ट आमच्यावर पडतो. त्याच्यामुळं तुम्ही तुमची कामं करणं गरजेचं आहे. आणि आम्हाला जेव्हा आम्ही लोकप्रतिनिधी या नात्यानं या ठिकाणी निवडून येतो त्यावेळेस सर्वसामान्य माणसाचा आवाज म्हणून आम्ही काम करतो. त्याच्यामुळं आम्हाला तुमच्याकडनं काम करून घेण्यासाठी ह्याच्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय शिल्लक राहत नाही. म्हणून प्रशासनातल्या सगळ्याच अधिकाऱ्याला विनंती आहे की तुम्ही माझे काही शत्रू नाही किंवा मीही तुमचा काही शत्रू नाही, तुमचा माझा कुठं बांधाला बांध नाही किंवा आपण एकमेकाचा बांधही टोकरलेला नाही किंवा आपले काही वैयक्तिक दुश्मनीही नाही कुणाची. फक्त सामान्य माणसाची कामं तुमच्या माध्यमातून जी नियमात बसणारी आहेत, योग्य आहेत, ती तातडीनं व्हावी या अपेक्षेनं मी तुमच्या सगळ्याकडनं पाहतोय. आणि त्या पद्धतीचं काम तुम्ही थांबा की आता दम बी निघणार कसं करावं. तर तुमच्याकडनं अशा पद्धतीचं काम व्हावं ही माझी माफक अपेक्षा आहे आणि तुम्ही पण त्या अपेक्षेला खरं उतरावं. मी एखाद्या माणसाला व्यवस्थित सांगायची पद्धत एकदा असते आणि आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक अर्जाची प्रोसिडिंगला नोंद राहणार आहे, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आलंय त्याचीही नोंद राहणार आहे, त्याच्यावर तुम्ही काय कारवाई केली त्याचंही त्या ठिकाणी विवेचन होणार आहे. आणि तुम्ही जर तुमचं काम व्यवस्थित पार पाडत नसाल तर मी जेव्हा खासदार म्हणून शपथ घेतो तेव्हा संविधानानं काही विशेष अधिकार मला दिले, ओमराजे निंबाळकर म्हणून दिलेले नाहीत, त्या भागाचा खासदार म्हणून दिले. त्या भागातल्या सामान्य लोकांच्या अडचणी सोडवण्याच्या बाबतीत जर प्रशासन मला सहकार्य करत नसेल किंवा प्रशासनातला कुठला अधिकारी सहकार्य करत नसेल तर मला त्याच्या बाबतीत प्रिव्हिलेज टाकायचा अधिकार आहे. संसदेत प्रिव्हिलेजची कमिटी आहे. मला तुमच्या विरुद्ध कुणाच्याही प्रिव्हिलेज टाकायची इच्छा नाहीये, पण तुम्ही कामच करत नसाल तर माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय शिल्लक राहत नाही. माझी तुम्हाला त्रास व्हावा अशी अजिबात इच्छा नाही. फक्त तुम्ही तुमचं काम मात्र प्रामाणिकपणे त्या ठिकाणी पार पाडावं ही माझी माफक अपेक्षा आपल्या सगळ्यांकडनं. दुसरं कारण, SDO कोण आहे? तुम्ही. तहसीलदार कोण आहे? तुम्ही. तर आता तुम्हाला मी एक साधं उदाहरण दाखवतो. थांबा थांबा की जरा, थोडं दम काढा की जरा. आता तुम्ही माझा जेव्हा फोन जर बघितला नाही तर 11 13 11 14 बघा, कंटिन्यू फोन कंटिन्यू फोन. आता तर मी येत येत लावत लावत आलोय. तुम्ही बघितलं का इतके फोन आहेत. म्हणजे साधारणतः 1 तासाच्या ते 1.5 तासाच्या अंतरात जर इतके फोन येत असतील, ह्या माणसाची काम असते.
ही तर का घ्यायची पाळी आली आढावा बैठक? तुम्ही तुमचं काम जर प्रॉम्प्ट करत असो तर मला इथं येऊन माझाही वेळ घालवायचा किंवा तुमच्या सगळ्यांचा वेळ घालवायचा काहीच आवश्यकता नाही. पण असे जर फोन येत असेल आणि मग काय होतंय, एखाद्या माणसाचा फोन आल्याच्या नंतर आम्ही संबंधित समजा तहसीलदारच्या संबंधित काम आहे तहसीलदारला सांगू, MSEBच्या संदर्भात काम आहे आम्ही DY ला सांगू, आणि त्यांनी जर ते काम नाही केलं आणि त्याच कामासाठी परत त्याच माणसाचा फोन आला तर एक लक्षात घ्या, तुम्हाला एखादा तालुका आहे पण मला जवळपास 11 तालुके आहेत, 11 तालुक्यामध्ये प्रत्येक माणसाचं काम करायचं, त्याचं रास्ता आहे की त्याची काय चूक आहे? ते म्हणणार दादा आम्ही तुम्हाला मतदान टाकलंय, आमचं काम तुम्ही करावंच लागतंय, त्याचं काही चूक नाही. पण मला काम करत असताना तुम्ही जर मला नाही सहकार्य केलं तर मला मात्र भयंकर माझी अवस्था होऊन जाते. माझ्या रोजच्या दैनंदिन कामकाजातला 6 ते 7 तास वेळ माझा फक्त फोनवर जातो आणि त्याच्यात मग तुम्ही काम करावं एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि माझं म्हणणं आलं का लक्षात सगळ्यांच्या? आणि तुम्ही तुमचं काम केलं की आपलं काहीच नाही, उलट अजून तुम्हाला सपोर्ट करू आम्ही. बाबा चला चांगलं काम आहे तर बिलकुल अजून सपोर्ट करू. तुमच्याही तुमच्या कुठल्या अडचणी असतील तर त्याही आम्ही मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू. आलं लक्षात सगळ्यांच्या? आता फक्त सगळ्या मंडळीला माझं एवढंच म्हणणं आहे, मी काय लगेच आलो की लगेच जाणार नाही किंवा एक तासभरासाठी फोटो काढण्यापुरता आपला जनता दरबार नाहीये, आढावा बैठक नाहीये. आपण सविस्तर प्रत्येक माणसाची शेवटच्या माणसाची अडचण जोपर्यंत संपणार नाही, त्याची तक्रार संपणार नाही, तोपर्यंत मी इथनं कुठेही जाणार नाही. त्याच्यामुळे फक्त विनंती एवढीच आहे की जागा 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 जी आहे ती आपल्या अपुरी आहे थोडी, तर अपुरी जागा असताना तुमच्या सगळ्यांना एवढीच विनंती आहे की थोडं आम्हाला सहकार्य करा. एक एक माणसाची जर अर्ज आला तर आपण त्याच्या संदर्भात लगेच त्याचा संबंधित अधिकाऱ्याला विचारू, काम होत असेल तर होते म्हणून सांगतील, 4 दिवसात होत असेल 4 दिवसात करतो म्हणून सांगतील, किंवा त्यांच्या संदर्भातल्या ज्या काही अडचणी असतील त्या आपल्याला कळवतील. ठीक आहे, एक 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 सांगणार का? सांगा. अनुकंपा तत्वावर तुम्हाला नोकरीला घ्यावं असं तुमचं म्हणणं आहे. त्याच्यात कसं असतंय, ज्या जागा परमनंट आहेत त्या जागेवरचा माणूस, परमनंट जागेवरचा माणूस जर मयत झाला तर त्या ठिकाणी अनुकंपावर नोकरी त्याच्या वारसाला मिळते. पण आपली पोस्ट जी आहे ती कॉन्ट्रॅक्च्युअल असल्यामुळं तिथं तुम्हाला अनुकंपाच्या माध्यमातून अर्ज करता येणार नाही. विनाकारण त्रास करून घेऊ नका, याच्यातनं काहीच साध्य होणार नाही, म्हणजे प्रामाणिकपणे सांगतो. बोल नका बेजाऊ. काय झालंय? कोणी बर
काम बंद नाही, कोर्ट चान्स दिलाय त्याला, काय येत नाही, नवीन खेळाय त्याला काय येत नाही. 3 महिने
तुमचं म्हणणं आहे तुमच्या त्या संदर्भातल्या
चला चला तिकडे, चला इकडे इकडे.
ई साहेब, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेब, एक एक राजकुमार रामचंद्र काय नाव आहे? शहा, दिलीप राजकुमार शहा आणि प्रशांत राजकुमार शहा यांच्या शेतातले किती पोल पडले? 5 पोल पडलेले आहेत. पण पडलेले आपण मेंटेनन्स मध्ये करायला पाहिजे. मग का गेलं नाही हे सांगा. किती दिवसात, किती दिवसात देता करून? हा हो, हे तहसीलदार साहेब 2 दिवसात करून देतो म्हणजे 5 पोल पडले. इकडे मेंटेनन्सचं काम आहे, करून घ्यायला पाहिजे होतं, ठेवायचं कारण नाही.
दादा, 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 विषय काय झालेला आहे, 4 वर्षापूर्वी पडला होता, तो मटेरियल आम्ही चोरीला गेले त्याच.
ही इथं सांगा 2 दिवसात होतो. बर
हा विषय आला मागच्या 6 महिन्यापूर्वी त्यांनी माझ्याकडे आला होता.
बर,
मग आपण ते पर्यायी व्यवस्था करायला लागलोय, त्याचे एस्टिमेट करून आपण
माझं काय म्हणणं आहे, मेंटेनन्स मध्ये करून घ्या ना, वादळात पडलेला असला बंद करून टाका.
मटेरियलचा प्रॉब्लेम होता, मटेरियल तो करतोय.
मटेरियल तुम्हाला काय सांगा तुम्ही.
माईक चालत नाही म्हणून म्हणतोय आम्ही.
एक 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 मिळतंय. मी कोऱ्या लेटर हेडवर सह्या करून तिथं ठेवलेले असतात. तुम्ही फक्त धाराशिव गेला, तुम्हाला जे पाहिजे ते शिफारस पत्र मागितलं तर ते ताबडतोब मिळून जाईल. त्याच्यासाठी इथे यायची गरज नाही.
ही माझं ऑनलाईन करायचंय. ही मला टायटलची का तुमची ही होतंय ऑनलाईन.
ऑनलाईन झालं की परमनंट आहे
नाही, दिसत नाही ऑनलाईन. आता टायपिंग केलं, दिसत नाही ऑनलाईन.
की डुप्लिकेट असत नाही.
मी ती करून घेतलंय, 3 महिने मी ऍडमिट होते.
बालाजी
ऑनलाईन तुमच्या सह्या आहेत माझ्या.
ही डुप्लिकेट आहे, ओरिजिनल नाही. ही ओरिजिनल नाही.
आता कसं करायचं?
नवीन अर्ज देऊन काढून घ्यायचं ऑनलाईन.